मतलब बली किसकी चढ़ने वाली है.
I think जगातली मी पहिली मुलगी असेल जिला हार्टशेप काढता येत नाही. हो, इथं कलर लागला. आणि हे मी नाही करत आहे, कारण मला हे पण येत नाही. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि आज आम्हाला बसल्या बसल्या Pinterest वर खूप काही खुराफाती आयडिया सा सापडली आहे. तसं तर आम्ही कायमच diy करत असतो, तेव्हा काही ना काही डोक्यात येतं आणि ते काहीतरी उद्योग करत असतो आणि त्या उद्योगातून कधी कधी इतकं चांगलं काहीतरी होऊन जातं, डायरेक्ट मेमरी बनून जाते आमच्या दोघींची. आणि दर दरवेळेसच्या संडेला आम्ही आज काहीतरी उद्योग करत राहतो. तर आज पुन्हा एकदा मी एक उद्योग करणार आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्याकडे हे एक व्हाईट शर्ट आहे, तुम्हाला इकडे दिसत असेल. तर हे आम्ही, हो बघा, जादूनी आलं सुद्धा ते माझ्याकडे. ओ my God, किती जादू माझ्याकडे. Pinterest ओपन केलं केलं नुसता हा शर्ट दिसतो, तो नुसता हाच शर्ट. तर मग मी सुद्धा, मला सुद्धा आठवलं की मी सुद्धा काहीतरी करू शकते. तर तर हे बघा, या शर्टवर आम्ही अगोदरच एकदा थोडीशी खुराफाती करून एकदा उलट आहे का?
उलटा काय दाखवतेस सीधा?
अच्छा हां, हे बघा, अगोदरच एकदा खुराफाती करून एक उद्योग केलेला आहे.
Handmade handmade
तसा हा शर्ट आम्ही घेतला आहे शालीमारवरून. तसंच आम्ही शर्ट म्हणून घेतला होता सौ रुपये.
सौ रुपये, कोई भी उठाओ, सौ रुपये.
तर तसा
सौ रुपये.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आम्ही हा शर्ट म्हणून घेतला होता, पण तो घरी आला कळालं की तो ओव्हर साईज शर्ट आहे. तर मग ठीक आहे, काही नाही. तर आता आम्ही त्याच्यावर एक छान आयडिया करणार आहे, म्हणजेच की diy करणार आहे. तर let's go. असे काही उद्योग करायला आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं निघेल अशी माझ्या होप्स आहे.
आणि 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 मी सांगते, ह्या होप्स तुझ्या वाया जाणार आहे, कारण तू कलाकार नाहीये.
Shut up,
तुझ्या वाया जाणार आहे, कारण तू कलाकार नाहीये.
shut up,
कारण तू कलाकार नाहीये.
shut up, shut up.
तू कलाकार नाहीये.
क्यों हिला डाला ना?
मारलं तू मारत तरी नको जोर. मोठी बहीण आहे मी, कळतं का तुला? मारते मला, ऑन कॅमेरा मारती मला. हो.
पण कॅमेऱ्यात दिसलंच नाही, फक्त आवाज आला.
तर मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायला फार आनंद वाटतोय की आमच्याकडे आर्टिस्ट नाही आहे, मीच फक्त एक आहे. आणि
त्याच्याशी काय घेणं देणं नाही राहत. आम्ही तुम्हाला शर्ट बघायचा आहे गाईज, तर तुम्ही शर्ट बघा, बाकी लोकांच्या लोकांचं काही ऐकू नका. बाय. काय ग माझ्या मी नाही करणार.
मला बोलायचंय. आता ती रागावरून बसली नाही. ती खूप छान आर्टिस्ट आहे, ती खूप छान हार्ट ड्रॉ करायचा आहे ना, ती खूप छान काढू शकते. चल माई, हो चल, उसको भी गुस्सा आ गया. चल माई, चल मेरे बेटू, चल चल चल, हो बाई चल. कारण आम्ही तुम्ही आमचा याच्या आधीचा ब्लॉग बघितला असेल, नेल आर्ट नेल आर्ट करायला गेलो होतो, हमने टट्टी कर दी.
I mean सगळं खराब होऊन गेलं ते. तर आता बिचारा ह्या शर्टची कुर्बानी द्यायला माझं मन मानत नाही आहे, पण स्टील आपण तुमच्या या ब्लॉगरसाठी हे करूयात. चला उठ, चल. तुझे तेरी गाइस की कसम, तुझे तेरे तैतीस सब्सक्राइबर की कसम, जो ते, जो जिन्होंने तुझे सब्सक्राइब किया है.
चल, तीन वेळा सॉरी म्हण.
Sorry sorry sorry.
चल.
तुम्ही मलाच म्हटले. <laughs> चलो आता आपण याच्यासाठी यूज करूयात माझे खूप महागाचे असे acrylic colours. okay ए देखो Colours का नाम भी नहीं पता, ये ॲक्रिलिक कलर आहे.
Pastel colour, poster colour. By the way, आम्ही याला दुसऱ्या रंगाचा डाग पण लावून दिलेला आहे, रेड कलर.
कोणत्या रंगाचा आहे? हे तूच करते, हे तूच करते उद्योग.
ते कपडे भिजवताना एकत्र भिजवले गेले होते एकदा.
आमची बेसिक आयडिया काय आहे की आम्ही या कलर्समधून रेड कलरचे, pink red, where is red colour,
Red colour आहे का पण?
red colour red red colour use करून आणि मस्त ब्रशेस यूज करून याच्यावरती छोट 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 छोटे हार्ट शेप्स ड्रॉ करणार.
pink आहे ना? red आहे का?
आणि जो बघितलेला जो शर्ट असा काहीसा जो दिसतोय, असा काहीसा शर्ट तो आम्ही बनवणार. आणि let's hope की असंच होऊ आणि आम्ही काही भलताच उद्योग ना करून ठेवू, कारण बिचारा एकच व्हाईट शर्ट आहे आमच्याकडे, त्याची कुर्बानी नाही देऊ शकत आम्ही.
आणि जर का मम्मीला कळालं, जर हा खराब झाला तर मग वाटोळच आहे आमच्या दोघींचं.
तूने मम्मीला नाही विचारलं म्हणजे?
नाही.
मतलब बली किसकी चढ़ने वाली है? आ, मी नाही करणार, आ, मी नाही करणार. मग
कर तर खराब झालं तर मम्मी सांगायचं, अगोदर जळून गेला आमच्या घरून थोडंसं इस्त्री करता करता जळून गेलं.
जळून गेला असं कसं काय? तो आम्ही सगळ्यात पहिले असा शर्ट अंथरून घेतलाय. दाखव त्यांना, दाखव दाखव असं करायचं.
कसा ते म्हणतील कसा, थांबा तुम्हाला दाखवते.
मैं प्यार करे मारू. तर असा आम्ही शर्ट अंथरून घेतला आहे. यानंतर
त्यानंतर आपला ब्रेड परत बुडून घ्यायचा आहे. आणि आता फायनली मी रेड कलर घेते. याच्यावर गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. नक्की ना? Are you serious? कर कर कर. नको करू, मी सांगून देईल मम्मीला आता.
कारण की आमचा उद्योग चांगला असावा आणि हा शर्ट चांगला दिसावा.
होय, मी हे थोडंसं खराब केलं ओके.
पॅन्ट लेने लगा ऐसे.
छान दिसतंय आत्तापर्यंत तरी छान दिसतंय.
I think जगातली मी पहिली मुलगी असेल जिला हार्ट शेप काढता येत नाही. शपथ
म्हणजे मी जे आधी म्हणतो ते तुम्हाला त्याच्यावर विश्वास पटला की नाही?
शाट्या
मी खोटा बोलतीच नाही, खोटा बोलतीच नाही.
बोलती.
ऐ तू नको काढू दे छोटे, मी काढते. एस्थेटिसिटी खराब होईल.
सीधा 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 बोल ना, तुझे कुछ आता नहीं है. मग हा ब्रश घे, याच्यात परत ते करू. पुढं काढायचं
आमची वन साईड झाली आणि ती अशी काहीशी दिसते. I don't know चांगली दिसते की वाईट दिसते. आता ते लाल लाल काहीतरी लावलेलं दिसते ना.
इथे सुकवलं असं जरा.
सेकंड साईड, दुसरी. हो इथं कलर लागला गेला, डाग पडला. हा हिचा हार्ट शेप आहे. इतका गंदा कसा तरी काढलाय. हार्ट शेप कमी, ते पकोडा जास्त वाटला. हा हिचा हार्ट शेप आहे पकोड्याचा.
बाय the way ही आमची वन साईड आणि ही सेकंड साईड. वा, किती भारी प्रोफेशनल शूट करते मी असं वाटतंय मला.
आता मी असं दोघींनी डिसाईड केलं की स्लीवच्या फक्त या कॉर्नर्स आहे ना, ही अशी लाईन आहे ना, याच्यावरती असे छोटे छोटे असे हार्ट शेप ड्रॉ करायची, म्हणजे ते एक कॉम्बिनेशनमध्ये दिसेल असं.
आणि इथं जर केलं असेल तर ते लईच हार्टशेप हार्टशेप जरा अतिच झालं असतं, त्याच्यामुळं जरा हे असं थोडे थोडे चांगले वाटते. ते खाली उठणार नाही ना.
नाही उठत.
आणि आम्ही हा शर्ट जेव्हा आणला होता तेव्हा साधा शर्ट म्हणून आणला होता, पण तो इतका मोठा झाला की आम्ही त्याला over style over size shirt नाव दिलं. तर हा शर्ट आम्ही जेव्हा आणला होता तेव्हा असं काही विचार करून नव्हता आणला की याच्यावर की आम्ही याच्यावर घरी गेल्यावर असं काही काही ट्राय करू. पण घरी आल्यावर एक एक आयडिया येत गेली आणि आम्ही याच्यावर अगोदर फुल स्लीवचा म्हणजे आमच्या इत इथपर्यंत स्लीव्ज येत होते, एवढा मोठा होता तो, एवढा मोठा झाला होता आम्हाला. त्याच्यामुळं मग अगोदर आम्ही त्याच्या स्लीव्ज कापून घेतल्या, त्या इथवर केल्या आणि सेकंड टाईम त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी केली, तीसुद्धा आम्ही पहिल्यांदाच केली. आणि आता तिसऱ्यांदी याच्यावर अशी काही हार्ट शेपची कलाकारी करतोय, हे सुद्धा पहिल्यांदाच करतोय. आणि हे मी नाही करत आहे कारण मला हे पण येत नाही. साईडनी स्लीव्जला पण केलं आहे आम्ही, एक साईडच्या स्लीव्जला झालं आहे, आता दुसऱ्या बाजूच्या.
बाय the way, हे मम्मीला आवडेल का?
तेरे भरोसे.
नाही आवडत ना. नाही, हे आमचं नाहीच आहे, हे आमचं नाहीच आहे.
वेस्ट झाला तो मम्मी हमको वेस्ट कर देगी, कचरे के डिब्बे में फेंक देगी. I think waste तर नाहीच होणार, दिसतो तर छानच आहे. इंडियन मॉम काहीच सांगू शकत नाही, ओरडू शकते खरं.
आवडलं तर तिला खूप आवडू शकतं, नाही आवडलं तर मग डायरेक्ट फेकून दे.
घालून पण येणार नाही, फेकून दिलं डायरेक्ट.
हे काय करून ठेवलंय?
आम्हाला आम्हाला नाही, आम्हाला नाही, शर्टला. आम्ही काम करतो घरचे म्हणून आम्हाला
आता आम्ही याला थोडंसं सुकू आणि मग मी तुम्हाला स्टाईल करून दाखवते की मी हा शर्ट नेमकं कशा कशावर घालते.
चान्सेस खूप जास्त आहे की मम्मी ओरडू शकते, but still it depends on result. आता रिझल्ट काय त्याच्यावरती, Yes, मूडवरती पण आणि रिझल्ट काय असेल त्याच्यावरती डिपेंड करतं.
It is depend on her mood.
आमचा शर्ट वेस्ट नाही जाऊ किंवा आमची मेहनत वेस्ट नाही जाऊ. तर हे असा काहीसा आमचा शर्ट दिसतोय आणि तो खरंच
एक नंबर, आम्हाला तरी खूप आवडलाय.
सक्सेसफुल झाला. आमचा जो प्रयोग होता सक्सेसफुल झाला, छान वाटतोय. ठीक आहे, आता हिने इनर नाही चेंज केलं, त्याच्यामुळं एकदम भारी भारी लुक येईल पिंटरेस्टी, पण ठीक आहे, म्हणजे छान आहे, वर्थ it.
हे अजून दोन तीन याच्यावर तुम्ही घालू शकता.
शंभर शंभर रुपयाचा शर्ट तुम्ही अशा काहीशा वेमध्ये पण स्टाईल करू शकता, खूप छान आहे, मस्त.
आणि तुम्ही याची याची प्राईस किती आहे हे मी तुम्हाला इकडे लावून दाखवत की याची प्राईस नेमकी ऑनलाईन किती आहे, मी ही घरी आम्ही किती स्वस्तात मस्त बनवलंय.
पंचवीस रुपयाचं बॉटल असेल, कलरची बॉटल, दहा रुपयाचा ब्रश, एवढं एवढंचाच कलर लागला त्यातला.
त्यातलं एवढं एवढंच कलर लागलाय,
हात थोडे खराब झाले, थोडी मेहनत लागती आणि आम्ही पहिल्यांदाच बनवलं त्याच्यामुळे आमच्याकडून थोडासा डाग पण पडलाय, कुठेतरी कुठेतरी डाग पण पडला आणि पण मग ठीक आहे, खूप छान आहे, तुम्ही पण ट्राय करा.
कुठेतरी पडलाय डाग, पण काही नाही.
आणि हार्ट शेप हिच्यासारखे गवारच नाही ड्रॉ करू शकत, बाकी कोणी ड्रॉ करू शकतं.
ते काय ना, मला असे कधी उद्योगच आला नाही हार्ट शेप काढायचा कुठे बेंचवर वगैरे.
ओके, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
लाईक करा आणि
आणि असेच काही Pinterest ची लाईफ हॅक जर तुम्हाला माहीत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही ते नक्की ट्राय करू. Bye bye.
आणि Subscribe नक्की नक्की करा.
कारण आम्ही हे एवढी सगळी मेहनत खाली आमच्या तेहतीस सबस्क्रायबर्ससाठी करतोय, तेवढे पण आम्हाला एकदम आवडतात, छान आहे.
सबस्क्रायबर्ससाठी करतोय.
Okay, they are all Shrav
Shravyans no is Godus. Bye Godus, bye.
Godus, they are all Godus. Godus means
Godus म्हणजे गोडू आणि जर जास्त आहे तर गोडूज.
oh
ये हमने बनाया है गोडूज.
ओके. हम आज से आजपासून आपल्या सबस्क्रायबरला आपण गोडूज म्हणू काय?
आजपासून तुमचं नाव आहे गोडूज. येस, गाईज नाही, गोडूज.
गोडूज गोडूज नहीं, नो गाइस, आज से गोडूज.
कधी कधी गाईज पण गोडूज.
Hello Godus and welcome back to our channel. और ये बड़ा अच्छा बहुत મજામાં.
केम छो मजामा? चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब करा.
તમે તમે શું? बाय.
Bye bye.
Subscribe.